आज गोविंद फाउंडेशन आणि बायर क्रॉप सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने गोविंद डेअरीच्या धर्तीवरती भव्य लर्निंग सेंटरचा उद्घाटन समारंभ आज पार पडला. या प्रसंगी आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि त्याचबरोबर बायर क्रॉप सायन्सचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधव देखील तिथे उपस्थित होते. आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या लर्निंग सेंटरला भेट दिली व तेथील मका, ऊस, टोमॅटो, मिरची, कांदा, फ्लावर, हरभरा अशा पिकांच्या डेमो प्लॉटची पाहणी केली. त्याचबरोबर त्या डेमो प्लॉटवरती एका बाजूला पारंपरिक पद्धतीने केलेली पिकांची लागवड तर दुसऱ्या बाजूला तंत्रशुद्ध पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करून केलेल्या पिकांची लागवड तिथे त्यांनी पाहिली. त्यानंतरनं तणाचे नियंत्रण कसे करायचे याविषयी वेगवेगळ्या तणांच्या जातीची रोपे तिथे लावली आहेत. म्हणजे की आपल्या शेतकरी बांधवांना तणांची ओळख व्हावी आणि त्यांना तण नियंत्रण करणं सोपं जावं यासाठी तिथे एक प्लॉट उभा केला आहे. त्याही प्लॉटला आदरणीय बाबांनी भेट दिली. त्यानंतरनं शेतकरी बांधवांनी AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशा पद्धतीनं करता येईल याविषयी भरपूर या कार्यक्रमामध्ये चर्चा केली आणि या लर्निंग सेंटरला शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम पार पडला. शेतकरी बंधूंनो, आपल्यालाही या लर्निंग सेंटरला भेट द्यायची असेल तर आपणही गोविंद डेअरीच्या बाजूला असलेल्या या लर्निंग सेंटरला भेट देऊ शकता आणि आपण कृषीविषयक सल्ला आणि मार्गदर्शन आणि माहिती घेऊ शकता आणि आपल्या शेतीमध्ये तशा तशा सुधारणा करू शकता. धन्यवाद.